नमस्कार, आपण पाहत आहात CI news. Vivekananda प्रतिष्ठान संचलित प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा वाघ नगर येथे मन्हा जिल्हा प्रकल्पाचे सादरीकरण दिनांक 31/8/2024 शनिवार रोजी करण्यात आले. विद्यार्थ्यांना आपल्या जिल्ह्याची संपूर्ण ओळख व्हावी, ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक स्थळांची ओळख व्हावी, तसेच जळगावची संस्कृती कळावी, प्रत्येक तालुक्याची माहिती कळावी, खानदेश दर्शनातून साहित्यिकांची, संतांची, औद्योगिक क्षेत्रांची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी, हा या प्रकल्पामागचा उद्देश होता. खानदेशात घेतली जाणारी पिके विद्यार्थ्यांना समजावीत यासाठी एक महिना आधी रोपवाटिका इयत्ता पहिली, इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांकडून तयार करून घेतली. तसेच इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांच्या हस्ताक्षरातील हस्तलिखित तयार करण्यात आले. यामध्ये बालकवी भालचंद्र नेमाडे, कवयित्री बहिणाबाई चौधरी, ना. धो. महानोर यांच्या काव्यसंग्रहाचे हस्तलिखित तयार करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. हस्तलिखितांबरोबरच चित्ररेखाटनही केले. प्रत्येक तालुक्यातील विशेषता दाखवण्यासाठी विद्यार्थ्यांनी मॉडेल तयार करून आणले. हे मॉडेल तयार करत असताना पालकांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. आपले अनुभव प्रकल्पाद्वारे मांडले. प्रकल्पाच्या दिवशी सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेशाच्या पूजनाने करण्यात आली. आमच्या शाळेने प्रकल्प मांडला, प्रत्येक विद्यार्थी बोलतोय चांगला या गीतातून प्रकल्पाची सुरुवात झाली. त्यानंतर अहिराणी, गुजर, खानदेशी, लेवा पाटील, आदिवासी या विविध भाषेतून प्रकल्पाचे सादरीकरण केले. 15 तालुक्यांची विशेषता लक्षात घेऊन रांगोळीचे रेखाटन मीना मोहकर यांनी केले. PPT सादरीकरणही भाग्यश्री यांनी केले. प्रकल्पामध्ये जळगाव येथील बहिणाबाई खानदेश महोत्सवची मांडणी करण्यात आली. खानदेशातील प्रसिद्ध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. त्याचा आस्वाद पाहुण्यांनी घेतला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विवेकानंद प्रतिष्ठान संस्थेच्या अध्यक्षा शोभाताई पाटील, विवेकानंद प्रतिष्ठान संस्थेच्या संचालिका डॉक्टर वैजयंती पाध्ये, विवेकानंद प्रतिष्ठान संस्थेचे प्रशासकीय अधिकारी दिनेश ठाकरे, मुख्याध्यापक हेमराज पाटील, शिरसोली येथील केंद्र प्रमुख सुशील सुनील पवार उपस्थित होते. प्रकल्पाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक हेमराज पाटील सर व समन्वयिका जयश्री वंडोळे दिदी यांचे मार्गदर्शन लाभले. प्रकल्पाचे नियोजन प्रकल्प प्रमुख कुमुद कुरकुरे यांनी केले. तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहत आहात CI news. विवेकानंद प्रतिष्ठान संचलित प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा वाघ नगर येथे मन्हा जिल्हा.